राज्यात झालेल्या कालच्या घडामोडीवर थोडीशी नजर टाकूया. कोरेगाव, जिल्हा पुणे येथील शेतकऱ्याच्या अकरा म्हशी आणि दहा रेड्या गोरक्षकांनी नेल्याचा सदाभाऊ खोत यांचा आरोप. शेतकऱ्यांनीही दिला दुजोरा. पंधरा वीस दिवस वेलेल्या म्हशीला गोशाळेत जमा केले, पण परत आणायला गेल्यावर गोशाळेत जनावरेच उपलब्ध नाहीत. शासनाने दूध व्यवसायाकडे लक्ष देण्याची गरज. दूध व्यवसाय करणे शेतकऱ्याला व्हायले कठीण. दूध उत्पादनापेक्षा उत्पादन खर्च अधिक, दुधाचे भाव वाढवण्याची मागणी. राज्यात अजूनही शंभर टक्के शेतकऱ्यांना धान बोनस मिळालाच नाही. काही जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्याचे वाटपही नाही. शेतकरी प्रतीक्षेत. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे अद्याप वितरण नाहीच. शासनाकडून अजून निधी उपलब्ध केला नसल्याने शेत हप्त्याचे वाटप रखडले. शेतकऱ्याच्या नशिबी प्रतीक्षाच. कर्जमाफीचा निर्णय कधी होणार याबाबत शेतकऱ्यात चर्चा. शासनाची योग्य वेळ कधी येणार याकडे लक्ष. समितीने आतापर्यंत काय काम केले हे शेतकऱ्यांना सांगावे अशी शेतकऱ्याची मागणी. ई पीक पाहणी ॲप अजूनही व्यवस्थित चालेना. नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक असताना ॲप संथ गतीने सुरू. महाडीबीटी फार्मरवर बावीस ऑगस्ट रोजी कृषी यांत्रिकीकरणाची नवीन सोडत जाहीर. निवड झालेल्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करावी लागणार. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना तारखेच्या आधीच पगार होणार. गणपती सणासाठी सत्तावीस तारखेपासून पगार खात्यावर यायला होणार सुरुवात. राज्यातील अतिवृष्टी नुकसानीचे पंचनामे सुरू असून पंचनामे पूर्ण झाले की त्याची आकडेवारी जाहीर करून शासन देणार मदत. एन डी आर एफच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार मदत. राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. I am D high alert. महाराष्ट्राला मोठा इशारा. मोठा पाऊस होण्याची शक्यता. राज्यातील भजनी मंडळांना हार्मोनियम, टाळ, पखवाज, तबला, तंबोरा एकतारी घेण्यास राज्य शासनाकडून पंचवीस हजार रुपयाचे अनुदान मंजूर. हे अनुदान अठराशे भजनी मंडळाला दिले जाणार. शासनाने काढला जी आर. पी एम किसान योजनेचा हा पुढील हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला करावी लागणार ई के वाय सी. शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक, नसता हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहिणींना करावी लागणार ई के Y C. E K Y C न करणाऱ्या महिलांचा हप्ता होणार बंद. सप्टेंबरपासून ई के वाय सीला होणार सुरुवात. धन्यवाद.